जाहीर करा. कुस्तीला सुरुवात. दोन्ही पोराच्या तब्येती बघा, तब्येती नाकापासून वळिंबा सोडला तर गोट्यापर्यंत समसमान येईल अशा आखीव रेखीव तब्येतीची पोरं. हे कुस्त्याचं लाईव्ह प्रेक्षेपण किंवा काही फोटो बघायचे असतील, GS Dalvi Patil या फेसबुकच्या पेजवरती सकाळी अपलोड करण्यात येईल. सगळ्यांनी GS Dalvi Patil हे नाव सर्च करायचं. पलीकडचा फोटो सरपंच साहेबांच्याच माध्यमातून साऊंड सिस्टीमची व्यवस्था लेणे साहेब. हो हो, स्वतः मालक आहे सरपंच साहेब. अशी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. दोन्ही पोरं या लाल मातीचा आराध्य दैवत म्हणजे बजरंग बली. एकदा बजरंग बलीचा जोरदार जय जयकार व्हायला पाहिजे. बोल बजरंग बली की. आवाज येत नाही. जो कोणी बजरंग बलीचा जय जयकार करणार नाही तो मुका होईल मुका, त्याला करोना होईल करोना. हात वरती करून एकदा देवाचं नाव घ्यायला सांगतोय मोठ्यानं. बोल बजरंग बली की, बोल बजरंग. चेअरमन शशीराव कोळपे, माझी बॅटरीच उतरत चाललेली, सारखी चार्जिंग करताय चेअरमन साहेब. परत एकदा 100 रुपयाचं बक्षीस दिलाय. समोरासमोर कुस्ती चालू झाली. उजव्या पायाला निक्या परिधान केलेला भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा, मानाचा तुरा कृष्णा पवार पाटोद्या तालमीचा उजवा पवित्रा पुढे करून लढतोय. तर प्रतिस्पर्धक गणेश काळे भूमला सराव करतो, मामू जमादार वस्तादचा पट्टा. अशी कुस्ती चालू आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता बेटा, हौसलों से उड़ान होती है. हौसला बुलंद होना चाहिए. कुस्ती करा, रंगलेलं मैदान यासाठी गावकऱ्यांनी आटास केला. चालीच होईल. लेणे वाजता स्वतः सांगतात कुस्तीचा रिझल्ट पाहिजे म्हणजे उद्याच्या फ्रंट पानावर नोंद घ्या. शबास. हे मायभू तुझे फेडील पांग सारे, आरतीला आणील चंद्र सूर्य तारे. यासाठी अट्टाहास केला गावकऱ्यांनी. लेणे वस्तादांच्या, दादासाहेब खिलारी वस्तादांच्या, सरपंच साहेबांच्या चेहऱ्यावर आनंदाचं तेज चमकायला लागलं. कुठेतरी काहीतरी केलं. समोरासमोर कुस्ती. गणेश काळे चालू सीझन धुमधडाक्यात त्या पोराने देखील अख्ख्या महाराष्ट्रभर नाव केलंय.
वस्ताद वस्ताद माग शूटिंग चालू पोरं गाडाली फिरत.
तर समोरचा गोरा गोमटा देखना पैलवान कृष्णा पवार.
तोडी जोड आणि जोडी जोड कुस्ती चालू आहे. त्याची इच्छा आहे पैलवान होणार तो. हो हा दंड ठपलं कर म्हणा एकदा. काय नाव आहे त्याचं? शिवरुद्र पैलवान. कपाळात निघालेले तर भाल्या. हो, पण पैलवान केला तर होणारच. आणि पैलवान की तर रक्त अंगामध्ये सळसळायला लागलं, उड्या मारायला लागला. नोंद घ्या, सुरेशदादांचा चिरंजीव, माझ्या आवाजाचं वाणीचं कौतुक करून बडे साहेब युवा उद्योजक गैनादादांसोबत आलेले जीवाभावाचे मित्र परत एकदा मला 100 रुपयाचं बक्षीस दिलं. मनापासून धन्यवाद. महाराष्ट्र माझा, सोलापूर जिल्हा माझा, बार्शी तालुका माझा, कोरपळे माझं गाव. तुमच्या समोर निवेदनाचं काम करतोय. मोहसीन अत्तार माझं नाव. लेणे वाजता कधी आम्हाला पुण्याला बी बोलवा. एकाला भाग आम्ही भरपूर कव्हर केला. आबाच्या माध्यमातून, वसंत वस्त्रांच्या माध्यमातून, दादासाहेबांच्या माध्यमातून, शिरसट वस्त्रांच्या माध्यमातून, बंडू कदम वस्त्रांच्या माध्यमातून आणि माझे बंधू पैलवान मित्र भरपूर मला सहकार्य करतायत. आमचं काम मुखी कुस्ती बोलकी करण्याचं काम आम्ही करतो. आणि भरपूर इतिहास सांगायची इच्छा, पण हे कुस्तीचं मैदान पहिलं वर्ष प्रमुख पाहुण्यांचं कौतुक करणं मला फार योग्य वाटलं, म्हणून मी अख्ख्या महाराष्ट्र केसरीचा इतिहास, हिंद केसरीचा इतिहास, राहुल नानाचा इतिहास, भरपूर इतिहास सांगायचा राहून गेला. कारण प्रत्येकाला वाटत असतं की गावचं मैदान पहिलं वर्ष आहे, प्रत्येकाचं कौतुक व्हावं, यासाठी आधी गावाला प्रथम स्थान दिलं आणि दादासाहेबांच्या माध्यमातून, सरपंच साहेबांच्या माध्यमातून हे कुस्तीचं मैदान अख्ख्या गावाला सोबत घेतलंय. कोणी एकट्याने नाही, पण अख्ख्या गावाला घेऊन हे कुस्तीचं मैदान पार पाडताय. परत समोरासमोर कुस्ती. रुद्र पैलवान, त्याचा रक्त सळसळत सारखं मध्ये जातोय. हे कुस्ती मगाशीच म्हणलं होतं, माझ्यातर्फे तरी लावावी अशी इच्छा होती, पण ती कुस्ती राहून गेली. कुस्ती करा, चमत्कार झाला तर नमस्कार होत असतो. डोक्याला डोकं लावून नव्हे तर डोक्यातल्या विचारानं कुस्ती करा. पैलवान, एका जितीनं कोणी सिकंदर होत नाही, एका हरणं कोणी फकीरही होत नाही. खेळाडू वृत्तीने लढा. पडला पडला यापेक्षा लढला कसा याला महत्व देणारी पोखरीकर मंडळी आहे. पुट्टी टाकण्याचा प्रयत्न, पाठीवरती हात टाकला, काही घडू शकतोय. कुस्ती बघा. ओहो, भले भले भले. आणि दरम्यान कुस्ती कडेला सोड म्हणलं की सोडायचं. अंगावर पडला तर चपाती होईल, चपाती. थोडं पाठीमागे सरकून बसा. बेलगावचे बाळासाहेब कोळपे परत माझ्या आवाजाचं वाणीचं कौतुक करून माझ्या पाठीवर शबासकीची थाप टाकली. मला 100 रुपयाचं बक्षीस दिलंय. मनापासून धन्यवाद. वस्ता कुस्ती करावीच लागेल, कुस्ती सुटत नाही. लेणे वस्तादनी जाहीर केलंय, निकालीच करावी लागेल.
मंथन झालंय, घुसळण झालंय, आर्कवरती आला आता. दिल धाडसानं लढणारी दोन्ही पोरं डोक्यातल्या विचाराने कुस्ती करतात. समोरून डुबून पाठीवरती जाऊन एकेरी पाणी. ओहो ओहो, टाळ्या तरी करा की, टाळ्या करा जोरदार एकदा. ती जाईल असं दादासाहेब सांगतात आणि ते मोठ्या मनानं स्वीकारलं. गणेश काळे पैलवांना कब्जा कृष्णा पवार पैलवानकडे गेलेला आहे. दोन्ही पोरं अनेक गतीचे मालक आहे, वस्ती तिथे सांगतोय लेणे वाजता. आणि दादासाहेब, ही कुस्ती बाहेर घ्यायची म्हणलं तर वन साइड दोघाला 30-30 40-40 हजार रुपये द्यावे लागते. पण तुम्ही काय जादू केली आणि तुम्ही कसं ह्यांना पटवलं आम्हाला माहित नाही, कितीवर कुस्ती आहे माहित नाही. ती आबाची कृपा, मोठं सहकार्य केलं की पहिलं वर्ष आहे, जे काय असेल ते फुल नाही फुलाची पाकळी द्या, पण कुस्तीचं मैदान यशस्वी करून दाखवलं. कारण आम्ही रोज या भागामध्ये नाही तर महाराष्ट्रभर कुस्ती निवेदनाचं काम करताय. या पोराला वन साइड 30-30 हजार रुपये द्यावे लागतात. ह्यांचं नाव जरी युट्यूबला टाकलं तरी यांच्या 200-200 कुस्त्या येतील. ही पोरं आखाड्याचे लागतायत ते. एक 4-2 दिवसाखाली गणेश काळे गदेचा मालक लातूर पशी खाडगावला मैदान झालं आणि तिथं गदेचा मालक ठरला. हा कृष्णा पवार चालू सीझन धूमधडाक्यात घातकी पैलवान म्हणून ओळख आहे. कधी काय करेल, अंगावर जाईल सांगताच येत नाही. असे अनेक धक्कादायक रिझल्ट त्याने लावले. आबांच्या तालमीमध्ये सराव करणारा पोरगा. असं रंगलेलं कुस्तीचं मैदान, नंबर 1 ची कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. एकलंगी भरली, पुढची कारवाई पाहिजे. टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता लागली. घर घर घनचक्कर चालू झालाय. कुस्ती निकालीच होणार. हजारो प्रेक्षक तल्लीन झालंय, लक्षावर लक्ष लागलंय. पोखरीचं ऐतिहासिक कुस्तीचं मैदान. या पोखरी गावचा इतिहास जर कोणी लिहायला घेतला आणि जर आजचा कुस्ती मैदानाचा इतिहास लिहिला नाही तर त्या इतिहासाला काहीच अर्थ राहणार नाही. आवर्जून नाम उल्लेख करावा लागेल आजच्या कुस्ती मैदानाचा. असं कुस्तीचं मैदान, कौन कहता है इंसान हर दिन मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. अशी कर्म करणारी माणसं आज या गावामध्ये आपल्याला बघायला भेटताय. नुसतं कुस्ती मैदान नाही, ही शाळेची इमारत उभारली. आबा बोला, कुस्ती सुटणार नाही. स्वतः डबल महाराष्ट्र चॅम्पियन शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवारे असतात, पाटोदे तालमीचे जाहीर करतात, कुस्ती छुटेगी नाही, कुस्ती आर्या पारी होगी. आणि चालू कुस्तीला लेणे वस्तात काही इनाम 1000 रुपयाचे इनाम जाहीर करतात, पण कुस्ती निकाली. दादासाहेब खिलारी असतात जाहीर करतात 1000, पण कुस्ती निकालीच होणार. 2000चं बक्षीस जाहीर झालंय. अजून कोण लावलं तर कुणाचा एक रुपया वायपट जाणार नाही. चांगल्या कामाचं चांगलंच फळ मिळतं. लाल मातीशी जो एकनिष्ठपणानं सहकार्य करतोय त्याचं बजरंग बली कधीच काही कमी पडू देत नाही. नोंद घ्या. फरी पळे गए रे जीवन त्याला कळलं रे, लेणे वस्तादी देखील 1000 रुपयाचं बक्षीस जमा केलं. काय पाहिजे यासाठी? आणि यासाठी गावकऱ्यांनी अट्टाहास केला. परत कृष्णाकडे कब्जा मजबूत. पुढची कारवाई पाहिजे. Nothing impossible in this world. या जगात अशक्य असं काहीच नाही. केल्यावर काही होतं. कुस्ती मेहनत करणाऱ्याला थांब म्हणून थांबावं लागतंय, सांगावं लागतंय. एवढी कुस्ती मेहनत करणारी पोर आहे. वस्तुस्थिती बोलतोय. एखाद्या जर कार्यामध्ये आपण कार्यरत असला तर त्याच्यावर आपला पूर्ण वेळ झोलून द्यायचा. पैलवान तर आपला वेळ कुस्ती मेहनतीसाठी घालवायचा. किल्ली तोडून उठून जाण्याच्या प्रयत्नात गणेश काळे आणि तो किल्ली तोडून उठून गेला. परत समोरासमोर कुस्ती लागली. कुस्ती करा, वेळ नियमानं बांधलेली कुस्ती आहे. समय बडा बलवान होता है. समय के साथ चलना सीखो. समय किसी का गुलाम भी नहीं होता, वो तो चलता ही रहता है. गर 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 घनचक्कर चालू झालं. थांबणे त्यांच्या रक्तात नाही, मगाशीच सांगितलं. अशी पोरं तयार करायचं म्हणलं तर महिन्याला 20-20, 30-30 हजार रुपये खुराक खर्च करावा लागतो. हो हो. समोरून लपेट मारण्याचा प्रयत्न कृष्णा पवारचा. दोन्ही पोरं न थकता हो हो. करा की टाळ्या जोरदार, टाळ्या तरी करा. कमीत कमी टाळ्या वाजून त्यांचं मनोबल वाढवायचं काम तुमचं आहे. परत एकच्या टाकण्याचा प्रयत्न कृष्णा पवार मोठ्या तडपेनं करतो आणि तेवढाच हुशार आणि चाणक बुद्धीचा गणेश काळे तो हल्ला धुडकवण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. हिरून कुस्ती घेतली. मोठ्या धमाखासाची कुस्ती आहे. स्वारी भरण्याचा आटोकाट प्रयत्न कृष्णा पवार पैलवानचा. माती दोन्ही पैलवानाच्या अंगावरती टाका, हात घसरत नाही. तगडी कुस्ती, एकलंगी तिथंच एकच्या डावाचं चॅनल असल्यासारखं लढतोय. मग 30 सेकंदात 3 डाव केले त्या कृष्णाने. समोरून लपेट, तिथंच निकालला घुसला, हात उडून पाठीमागे गेला. डावाचं चॅनल असल्यासारख्या लढणारा पोरगा, पण तेवढ्या चाणक बुद्धीचा गणेश काळे देखील हुशारीनं लढला. प्रत्येक अटॅक रोखायचं काम त्या गणेश काळेनं केलं. दोन्ही पोरं नावा रुपाजलेली आहे. दोन्ही भाग दोन पोरं गाजवतात. वादळापूर्वीची शांतता. कृष्णा सोडा. आबांच्या मार्गदर्शनाखाली मी देखील कुस्तीचे धडे घेतले, कारण आबांच्या सानिध्यात गेल्यावर अनेकांचं सोनं झालेलं आहे. जसं परिसरच्या सानिध्यात झाल्यावर अनेकांचं सोनं होतं, तसं आबांच्या सानिध्यात राहिलं की अनेकांचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. लाल मातीशी एकनिष्ठ राहिलं की तसे दादासाहेब खिलारी असतात. आबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्ष कुस्तीचे धडे घेतले आणि गावचं मैदान म्हणलं की थांबतेच नाही. आबांना फोन लावला, असं असं मैदान घ्यायचंय, गावकऱ्यांनी मोठं पाठबळ दिलंय. लेणे वस्तादला फोन लावला आणि एक मैदानाची आखणी पायाबंदी केली आणि यशस्वी मैदान शेवटच्या कुस्तीकडे वाटचाल करतय. कृष्णा काहीतरी करावं लागतंय, गणेश काळे काहीतरी करा. मगाशी सांगितलं, चमत्कार झाला तर नमस्कार होतो. पडला पाडला यापेक्षा लल्ला कसा, त्याला ही महत्व देणारी गावकरी मंडळी आहे. शाबास! अटॅक प्रति अटॅक, डाव डावाची उधळण चालू झाली. कुस्ती करा. परत गिस्सा मारण्याचा प्रयत्न. गिस्स्याचे अनेक प्रकार, पोकळ गिस्सा, धक्का गिस्सा, पहिल्यावर गिस्सा, नंदुरबारकडून गिस्सा, त्यातला पोकळांचा होता तो हल्ला धुडकवण्याचा प्रयत्न गणेश काळे करतोय. दोन्ही पैलवान परत सूचना आहे, कुस्ती करावीच लागेल. स्वतः बाळासाहेब बाबा आवारे असताना त्यांनी सांगितलं कुस्ती निकालीच होणार. नोंद घ्या. मंथन झालंय, परत कब्जा दिलेला आहे. परत तिथंच एकचाक टाकण्याचा प्रयत्न, काही होऊ शकतंय. मोठ्या तमाखसानं दिला धाडसानं दोन्ही पोरं लढताय. डाव प्रतिदाव डावाची उधळण, अनेक भात्यातले बाण काढण्याचा प्रयत्न दोघांनी केला. परत एकच्या तिथंच एकलंगी, दोन्ही भुजेवर दोन्हीकडनं डाव करणारा कृष्णा पवार पलीकडच्या डाव्या साईडने एकच्या टाकतो, इकडून अलीकडनं एकलंगी, असं डावाचं चॅनल असल्यासारखा लढतोय आणि बचावात्मक कुस्ती करतोय गणेश काळे भूमचा पोरगा, मामू जमादार वस्तादांचा पठ्ठा. तर वरचा कृष्णा पवार पाटोद्या तालमीला सराव करतो. डबल महाराज चॅम्पियनशिप छत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवारे वस्ताद. भलं मोठं मैदान आबा, किती 75 कुस्त्याचा संकल्प कुस्ती मैदानाला होणार. गावकऱ्याला आजच निमंत्रण देत आहे दादासाहेब, सरपंच साहेब, सगळ्यांना निमंत्रण आजच. तुम्ही सगळ्यांची उपस्थिती तिथं आवश्यक आहे, सगळ्यांनी यावं. लेणे वस्ताद तुम्हाला देखील आमंत्रण, नोंद घ्या, यावंच लागतंय. हो, असं एक आकर्षक कुस्तीचं मैदान घेतलंय आबाने. वाढदिवसाच्या निमित्ताचं औचित्य साधून आबांच्या वाढदिवसानिमित्त 17 मेला इतरेकला घेतली पाटोद्याला.
परत कब्जा कृष्णाकड, पण काहीतरी करावंच लागतंय. तुम्हाला मगाशी सांगितलं, पहिला निर्णय घेऊनच कुस्तीचं मैदान संपूर्ण जागा सोडणार असा अट्टाहास केलाय त्यांनी देखील. नोंद घ्या. त्यामुळे आपण मोठ्या दिला दर्शन लढा, कुस्ती करा. बजरंगबलीची कुस्ती आहे. वादळापूर्वीची शांतता, टाचणी पडले तर आवाज येईल एवढी शांतता लागली आजच्या कुस्ती मैदानाला. पूर्णपणे भक्कम असा कब्जा पाहिजे तर पॉइंट दिला जाईल असं सांगताय. एका गुणासाठी दोन्ही पोरं धडपडायला लागलेले. जो पहिला गुण घेईल तो विजयी. दोन कडके पंच आखाड्यावरती आहे. दोघांना मानाचा फेटा शोभायला लागलेला आहे. फेटा तेवढा काढू नका, दिष्ट तेवढी काढून घ्या. आणि फेटा कोणाला बी बांधत नाही, ज्यांची डोकी ठिकाणावर अशांनाच फेटा बांधला जातो. असे कार्य करणारी माणसं, देव माणसं आखाड्यावरती आहे. समोरून पटात सूर मारला कृष्णा पवारनं. दोन्ही वाजता बोला. दोन पुतणे आणि एक भाचा अशा उघड्या तिजोऱ्या घरात तयार केल्या दादासाहेब खिलारी असताना. फौजी नाव घ्यावं. शेतकरी रोज काबाड कष्ट शेतात करतोय म्हणून तर आपण सुखानं जेवतोय आणि फौजी साहेब तिथं सीमेवरती तैनात आहेत म्हणून तर आपण इथं सुखाची झोप घेतोय. नोंद घ्या, नोंद घ्या. अटॅक प्रति अटॅक, डाव डावाची उकल उधळण, गर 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 चक्कर चालू झाला. बडे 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 आणि पंचाचा निर्णय दरम्यान यामुळे कुस्तीच करा. शबास शबास. टायमिंग लावलेला आहे. मोरासारखा नाचायला लागला गणेश काळे. परत एकेरी पट काढला. शबास. वादळापूर्वीची शांतता, पण गणेश पॉइंट घेताना मध्ये घे, कड्याला गेला तर देणार नाही त्यांनी जाहीर केलाय. परत एकेरी पटकाला एका पायावरती कृष्णा तू नाचायला लागला. टाळ्या तरी करा की दोघांसाठी एकदा जोरदार. यासाठी गावकरीने अट्टाहास केला होता. याची दान देका देवा त्याचा विसरण व्हावा. आणि तो पट सोडवून घेण्याचा प्रयत्न करतो. ओहो! गर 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 गर. आणि दोन्ही गुडघे टेकवण्याचा प्रयत्न करतो गणेश, पण हल्ली गुडघा टेकवण्याचा प्रयत्न करतोय. काही होऊ शकतोय, कुस्ती बघा. परत कब्जा, पण गुडघा टेकला नाही. पंचाचा निर्णय.